सोलापुरात डीजेच्या तालावर नाचताना तरुणाला हार्ट अटॅक, जागेवरच सोडला जीव. सोलापुरातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली. सोलापुरात डीजेच्या तालावर नाचून थकलेल्या तरुणाचा चक्क हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अभिषेक बिराजदार असं हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे आणि या खळबळजनक घटनेनंतर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात सदर घटनेची आकस्मिक नोंद म्हणून करण्यात आलेली आहे. मात्र या घटनेमुळे सगळीकडे खळबळ उडालेली असून दुर्दैवी मृत्यूच्या घटनेनं परिसरात शोक व्यक्त करण्यात आला आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार अभिषेक बिराजदार या तरुणाच्या मृत्यूच्या काही क्षणा अगोदरचा डीजेवर नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यात मिरवणुकीत नाचून दमलेला तरुण काही क्षण बाजूला थांबला, छातीत दुखल्याने जागी कोसळला आणि बेशुद्ध अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी उपचारापूर्वी त्याला मृत झाल्याचं सांगितलं. आणि या निमित्ताने सोलापुरातील तासनतास चालणाऱ्या मिरवणूक आणि त्यातील कर्णकर्कश डीजेंचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
झालेली घटना सर्वप्रथम दुर्दैवी आहे म्हणून मी. एखाद्या कुठल्याही कर्णकर्कश आवाजाने जर एखाद्याचा मृत्यू होत असेल तर फार मोठा त्याच्यामध्ये आपल्याला अवेअरनेस येणं गरजेचं आहे या गोष्टीबद्दल. डॉल्बी किंवा कुठलाही आवाज, त्याला नॉईज पोल्युशन म्हणतो आपण. नॉईज पोल्युशनचे काही क्रायटेरिया आहेत A C C American College of Cardiology नुसार, त्याच्या रिसर्च झालेल्यानुसार की चाळीस ते ऐंशी डेसिबल, जर चाळीस डेसिबलच्या वर आवाज सुरू झाला किंवा नॉईज पोल्युशन सुरू झालं तर हृदयविकाराला त्याचं घातक राहतात किंवा हृदयविकारासाठी ज्या गोष्टी राहतात त्या पूरक हृदयविकारासाठी राहतात. याचा अर्थ की चाळीस डेसिबलच्या वर तुमचं ठोके वाढायला लागतात, बीपी वाढायला लागतो, तुमचं इंडोथेलियल डिस्फंक्शन मधलं रक्तवाहिन्यांचं आपलं आवरण बिघडायला लागतं, सायकोलॉजिकली स्ट्रेस वाढायला लागतो, मानसिक आरोग्य बिघडतं आणि याचा एक परिणाम की काही वर्षानंतर क्रॉनिकली त्याचं रूपांतर हे मेजर इव्हेंट्समध्ये म्हणजे पॅरालिसिस असेल, हृदयविकार असेल, सडन कार्डियक डेथ असेल, या गोष्टींमध्ये होतं. साधारणतः आत्ताचा जो कार्यकाळ आहे की याच्यामध्ये आपल्याकडे एक ट्रेंड आहे की बाबा जेवढा जास्त आवाज तेवढा जास्त मिरवणूक मोठी, की याच्यामध्ये मग ऐंशी ते हंड्रेड डेसिबल, ऐंशी ते शंभर डेसिबलच्या क्षमतेने आपण जे वाजवले जातात तर याच्यामध्ये अजून तेवढ्याच तीव्रतेने हृदयविकाराचा झटका येतो. याच्यामध्ये काय होतं, अंगात बॉडीमधील हार्मोन्स, ॲड्रेनलिन असेल, कॉर्टिसॉल असेल, हे हार्मोन बॉडीमध्ये सोडले जातात आणि त्याचा परिणाम की सडन तुमचा हृदय ठोके वाढतात, सडन बीपी वाढतो. याबरोबरच मिरवणूक असल्यामुळे पेशंट गुदमरून की त्याच्यामध्ये त्याचा हृदयविकाराचा धोका हा जास्त तीव्र होतो. तर माझं इथं हेच सांगणं आहे की कुठल्याही मिरवणुकीमध्ये जाताना ॲटलिस्ट आवाजाची तीव्रता आपल्याला पाहिजे. आपण जर त्या आवाजाने आपलं बाकीच्या छातीत दुखतंय किंवा बाकीचे ठोके वाढतात हे आपल्याला कळणार नाही, पण आपल्याला हे मात्र कळेल की आपलं मानसिक स्वास्थ्य तिथे बिघडतंय किंवा आपण डिस्टर्ब होतोय. एवढं जरी कळालं तरी आपण तिथून थोडंसं दूर थांबायचं आहे. याचबरोबर हेडफोन असतील, माईक असतील किंवा कानातील काही बोळे असतील, या प्रकारे ऍटलीस्ट आपण आवाजाची तीव्रता कमी करू शकू.
Bureau report, S B N Marathi, Solapur.